हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल चिवडा रेसिपी. तर आज आपण नेहमीप्रमाणे पातळ पोळीचा चिवडा न करता, जाड पोळीचा चिवडा न करता एकदम सिंपल पद्धतीने युनिक असा madras mixture recipe बघणार आहोत. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच चविष्टसुद्धा आहे. तर इथे आपण सगळ्यात आधी पीठ लावून घेऊया. तर मी सगळ्यात आधी शेवसाठी पीठ लावणार आहे. तर खाली बाऊल ठेवला आहे, त्यावर एक चाळणी ठेवायची. आधी ऑलरेडी मी चाळून घेतला आहे, पण यामध्ये बघा तुम्हाला गुठळ्या दिसत असेल ना, ते राहावं नाही म्हणून परत एकदा आपण अशा मोठ्या चाळणीने चाळून घेऊया. तर दोन कप इतकं बेसन ॲड करायचं आहे, तो आपल्याला आधी चाळून घ्यायचा आहे. तर इथे बेसन पूर्णपणे चाळून घेतला आहे. आता त्यामध्ये ना एक कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्ही तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर ॲड करा, नसेल तर स्किप करा. पण तांदळाचं पीठ टाकल्याने एवढे सुंदर असे शेव होतात ना, खूपच छान कुरकुरे, एकदम क्रिस्पी, तोंडात टाकल्याबरोबर एकदम क्रंची लागतील एवढे छान शेव बनून तयार होतात. एकदम सुंदर असा madras mixture बनून तयार होतो. तर बघा मी इथे तांदळाचं पीठसुद्धा चाळून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये थोडे आपण चवीपुरते मसाले ॲड करूया. तर इथे मी अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि अर्धा चमचा इतकं मिरची पावडर ॲड करायचं आहे. तुम्ही इथे चवीनुसार कमी किंवा जास्त मिरची पावडर करू शकता, पण मी लहान मुलं खातात घरामध्ये म्हणून मी अर्धा चमचा इतकं ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव होईल, पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मसाले लागतील अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून ना त्याला डो लावून घ्यायचं आहे. जसं आपण पोळीचं पीठ लावतो की नाही तसंच पीठ आपल्याला लावून इथे तयार करायचं आहे. खूप जास्त नरमही नाही आणि खूप जास्त कडकही नाही, असं पीठ इथे आपल्याला लावून तयार करायचं आहे. तर एकाच वेळेला भरपूर पाणी पण ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं पीठ ला पाणी ॲड करून पीठ व्यवस्थित इथे मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तर इथे आपला पीठ इथे तयार झालेला आहे. सॉफ्ट असा पीठ इथे मी लावून घेतला आहे, म्हणजे आपण शेव पाडताना जास्त त्रास होणार नाही, त्यासाठी असा पीठ आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. तर पीठ तयार झालेली शेवचा लगेच आपण दुसरा बाउल घेऊया आणि त्यामध्ये बुंदीसाठी पीठ लावून घेऊया. त्यासाठी इथे मी एक कप इतकं बेसन घेतलेलं आहे आणि आता त्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. बेसनला चाळून घेतल्याने ना असा स्मूथ असा बॅटर तयार होतो, अजिबात त्यामध्ये लम्स होत नाही, गुठळ्या होत नाही आणि ज्यावेळेला आपण बुंदी पाडतो ना त्यावेळेस खूप सुंदर अशा बुंदी तयार होतात. तर बघा बेसन इथे मी चाळून घेतलं आहे. यामध्ये हवं तर तुम्हाला बेसन बेसनमध्ये तांदळाचं पीठ आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी खूप छान बुंदी होतात म्हणून मी टाकलेलं नाही आहे. तर थोडंसं पाव चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे चवीपुरतं आणि अर्धा चमचा इतकं चवीपुरती मिरची पावडर ॲड करायची आहे. आणि आता इथे एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मी व्यवस्थित थोडं थोडं करूनच पाणी ॲड केलेलं आहे, कारण किती पाणी लागणार मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि बॅटर मिक्स करत जायचं.
तर बघा थोडं थोडं दोन तीन बॅचमध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला पूर्णमध्ये एकदम डिटेल रेसिपी समजावी, कळावी तुम्हाला व्यवस्थित, म्हणून मी पूर्ण डिटेल व्हिडिओ दाखवत आहे. तरी ते मला जवळपास थ्री फोर कप इतकं पाणी लागलेलं आहे. एवढंच पाणी आपल्याला इथे ॲड करायचं आहे. यापेक्षा जास्त पातळ बॅटर आपल्याला करायचं नाही आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, असंच बॅटर आपल्याला हवं आहे बुंदीसाठी, नमकीन बुंदीसाठी. तर आपला शेवचा पण बॅटर तयार आहे आणि बुंदीचा पण बॅटर तयार करून घेतला आहे. तर जी मीडियम साईजची चाळणी असते ना शेवची, ती घेतलेली आहे, साचा घेतला आहे. आता व्यवस्थित त्याला आपण लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये हा जो आपण बॅटर तयार करून घेतला, डो लावून घेतलेला आहे, पीठ लावून घेतलेला आहे ना शेवचा, तो आपण त्यामध्ये फिल करून घेऊया. बघा अशा प्रकारे आपल्याला भरून घ्यायचा आहे, जेवढा बसते तेवढा आपल्याला बसवून घ्यायचा आहे. एक ते दोन बॅचमध्ये आपली पूर्ण शेव बनवून तयार होईल, कारण आपण खूप जास्त पण पीठ घेतलेलं नाही आहे इथे. तर आपला साचा भरून तयार आहे आणि एवढ्याच पिठामध्ये ना भरपूर सारा चिवडा बनवून इथे तयार होतो. तर इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला शेव पाडून घ्यायच्या आहेत. तर एका साईडनं जोपर्यंत पूर्णपणे शेव तळत नाही तोपर्यंत पलटवायचं नाही. छान त्याच्यातले बबल्स पूर्णपणे कमी होऊ द्यायचं, मीडियम गॅस करायचं आणि त्यानंतर त्याचा अजून छान कलर होईपर्यंत, छान सोनेरी कलर येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं, आलटून पलटून दोन्ही साईडने. तर बघा इथे मी दोन्ही साईडने पलटून त्याला तळून घेतलेला आहे आणि बघू शकता किती सुंदर आपली शेव इथे बनवून तयार झालेली आहे. असेच करून आपण सगळ्या शेव इथे तयार करून घेणार आहोत. तर बघा एक बॅच काढून घेतली आहे. आता लगेच मी दुसरी बॅच पण टाकून दाखवते. छान तेल ज्यावेळेला आपण शेव टाकतो ना त्यावेळेला गॅस फुल ठेवायचं. शेव टाकल्यानंतर जोपर्यंत बबल्स कमी होत नाही तोपर्यंत गॅस फुलच ठेवायचं. जो आणि बबल्स कमी झाल्याबरोबर गॅस मीडियम करायचं आणि मीडियम गॅसवर छान कुरकुरे होईपर्यंत शेवला तळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दुसरी बॅच पण इथे टाकून घेतली आहे. छान बबल्स कमी झालेत आता आणि शेव आता पलटून घेऊया. जोपर्यंत पूर्ण बबल्स कमी होत नाही ना तोपर्यंत त्याला पलटवायचं नाही किंवा ढवळाढवळ करायचं नाही, नाहीतर ते तुटतात, व्यवस्थित होत नाही. तर बघा मी पूर्ण बबल्स कमी झाल्यानंतर त्याला पलटून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आता तळून घ्यायचं आहे. जोपर्यंत सुंदर असा कलर येत नाही ना शेवला तोपर्यंत तळून घ्यायचं आहे, म्हणजे जोपर्यंत कुरकुरे होत नाही तोपर्यंत. तर बघा दोन्ही साईडने आलटून पलटून तळून घेतला आहे छान. बघू शकता किती सुंदर आपली शेव इथे बनवून तयार झालेली आहे. नंतर मी तुम्हाला याचा आवाज पण दाखवणारच आहे कसे कुरकुरे झाले आहेत ते. तर दुसरी बॅच पण आपण काढून घेऊया आणि आता ही मी तिसरी बॅच पण इथे टाकून घेतलेली आहे. बघा अशाच एक एक करून आपल्याला सगळ्या शेव इथं बनवून घ्यायच्या आहेत आणि खूपच कमी वेळ लागतो हा madras mixture बनवायला. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. तर बघा मी दुसरी तिसरी बॅच टाकून घेतली आहे आणि उरलेला जो हा पीठ आहे ना तो पण आता भरून घेऊया आपल्या साच्यामध्ये.
तर ना इथे मी पूर्ण साच्यामध्ये उरलेलं पीठ भरून घेतलं आणि सगळी शेव इथे बनवून तयार करून घेतली आहे. तर शेव तयार आहे. आता ना माझ्याकडे ना बुंदी बनवायचा झाऱ्या नाही आहे, तर मी ना जो आपला जे किसनी असते की नाही आपली आलू किसनी वगैरे ज्यांना आपण किस काढतो, तर त्याच्यानेच आज मी बुंदी करून दाखवणार आहे. बघा अशा प्रकारे छान बुंदी बनवून तयार होते. एकदा तुमच्याकडे झाऱ्या नसेल ना, तुम्ही एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा, खूपच सुंदर खूपच छान बुंदी बनवून तयार होतात. एकदम सोपी ट्रिक्स आहे, नक्की ट्राय करा. तर बघा अशा प्रकारे ना क ते गॅस फुल ठेवायचं, कडकडीत तेल गरम करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये ना वर हात करून छान असं बुंदी आपल्याला पाडून घ्यायची आहे. थोडी थोडी करून पाडायची, एकाच वेळेला भरपूर पण टाकायचं नाही, नाहीतर व्यवस्थित बनणार नाही. थोडं थोडं टाकायचं आणि बघा जोपर्यंत छान कलर येत नाही तोपर्यंत बुंदीला तळून घ्यायचं आहे. अशाच बॅच एक एक करून आपल्याला दोन चार बॅचमध्ये आपल्याला थोडी थोडी करून सगळी बुंदी ते बनवून घ्यायची आहे. बघा किती सुंदर बनलेली आहे ना. वरून माझ्याकडे झाऱ्या पण नव्हता, झाऱ्या राहिलं असतं ना अजूनही सुंदर बनले असते, पण मी घरगुती ट्रिक्स लावली आणि ते बनवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे झाऱ्या असेल तुम्ही झाऱ्याचा वापर करा आणि अजूनही छान बनवा. बघा अशा प्रकारे आपल्याला इथं बुंदी बनवून घ्यायची आहे. आणि आता ना बाकीचे इन्ग्रेडियंट्स तळून घेऊया. तर इथे आपली बुंदी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ खूप लांब होत होता म्हणून मी थोडंसं शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर आपली बुंदी झाली, शेव झाला. आता लगेच आपण ना जाड पोहे असतात ना ते आपण फ्राय करून घेऊया. तर बघा इथे मी जवळपास दोन वाटी इतकं जाड पोहे घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला तेल कडकडीत ठेवायचं. ज्यावेळेला आपण जाड पोहे तळतो की नाही त्यावेळी तेल ना छान कडकड गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये जाड पोहे टाकायचे. जर अशी चाळणी असेल ना तर खूपच छान, म्हणजे पोहे खाली टाकल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित निघत नाही पटकन, त्यासाठी अशी चाळणी ठेवायची तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये पोहे टाकायचे आणि जोपर्यंत पोहे छान फुलत नाही तोपर्यंत त्याला तळून घ्यायचं. तर बघा मी ते दोन बॅचमध्ये छान तळून घेणार आहे. तर खूप जास्त पण पोहे टाकू नका, थोडंसं कमी दोन वाटी टाकलं तर पुरेसं आहे. तर मी ते दोन वाटीच टाकलेलं आहे, मोजलेलं नाही आहे पण अंदाजे दोन वाटीच घेतलं आहे. बघा आता गॅस मी कमी करून घेतला आहे कारण खूपच जास्त गरम झालेलं होतं तेल. आणि आता आपल्याला यामध्ये जवळपास एक वाटी इतकं डाळ्या घेतला आहे, तो पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि एक मूठभर इतकं किंवा अर्धा वाटी इतकं काजू घेतला आहे, तो पण आपल्याला इथं तळून घ्यायचा आहे. छान लागतो या मि madras mixture चिवड्यामध्ये, खूपच सुंदर लागतो. त्यासाठी थोडंसं ॲड केलं आहे. तुम्ही बाकीचेसुद्धा ड्रायफ्रूट्स यामध्ये काजू, किशमिश, बदाम पण ॲड करू शकता, पण मी तेवढं काही ॲड केलेलं नाही आहे. एकदम सिम्पल बनवलेलं आहे, फक्त थोडेसे काजू ॲड करून घेतले आहेत. छान आता तळून झाला आहे, ते पण आपण चिवडा जो आपण पोहे तळले आहेत ना त्याच्यामध्येच टाकून घेऊया.
आता शेंगदाणे पण एक वाटी इतकंच घ्यायचं आपल्याला, एक वाटीभर शेंगदाणे, एक वाटी डाळ्या घेतला आहे, एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि दोन वाटी जाड पोहे घेतले आहेत. आता शेंगदाणे पण जोपर्यंत फुटत नाही तोपर्यंत त्याला तेलामध्ये फोडून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता पण एक वाटी छान धुवून वाळू घातलेलं होतं, म्हणजे एकदम वाळवायचं नाही पण त्याच्यातलं पाणी ड्राय करून घ्यायचं आहे, ते पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि ज्यामध्ये आपण शेंगदाणे वगैरे फ्राय करून घेतले, तळून घेतले, त्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण साहित्य मी इथे तळून घेतले आहे जे जे आपल्याला चिवड्यामध्ये लागणार आहेत. एकदम झटपट चिवडा बनवून तयार होतो, एकदा नक्की ट्राय करा हा. आणि आता चवीपुरतं एक चमचाभर मिरची पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. आणि थोडंसं अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित चम्मचने. आणि त्यानंतर त्यावरून आपल्याला आपण जे शेव बनवून घेतलेले आहेत ना ते शेव हाताने क्रश करून ॲड करायचं अशा प्रकारे. तर इथे मी पूर्ण शेव ॲड करून घेणार आहे, कारण आपण आज पूर्ण शेवचा चिवडा बनवून तयार करणार आहोत, त्यासाठी पूर्णपणे शेव ॲड केलेला आहे. आणि आपण जी ही बुंदी तयार केलेली आहे ना ती पण ॲड करून घेतली आहे यामध्ये. आता आपल्याला हाताने व्यवस्थित आपल्याला हा मिक्सचर मिक्स करून घ्यायचा आहे. बघा छान असं हाताने मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्यातले मसाले पूर्ण एकजीव होतील, पूर्ण चिवड्याला लागेल असं आपल्याला हा चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे ना मी विसरले होते की यामध्ये आपल्याला जी लसण असते की नाही, आपली अख्खी लसण क्रश करून फ्राय करून घ्यायची आहे आणि ती आपल्या चिवड्यामध्ये आधी ॲड करा किंवा माझ्यासारखं असं शेवटी ॲड केलं तरी चालेल. लसणाचा फ्लेवर ना खूपच छान येतो या चिवड्यामध्ये, म्हणून मी ॲड केलेला आहे. व्यवस्थित आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपला चिवडा इथे बनवून तयार झाला आहे दिवाळी स्पेशल. कशी वाटते रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू